सोमवार. इथे मी एका भांड्यात गरम पाणी घेतलंय. त्यात एक वाटी सोया चंक्स किंवा ज्याला सोयाबीन वडे म्हणतात या सोयाबीन मी इथे टाकून घेतले. हे आपल्याला पंधरा मिनिटे इथे भिजू द्यायचे. पंधरा मिनिटानंतर हे सोयाबीन छान भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता अशा पद्धतीने हाताने थोडंसं दाबून यातलं पाणी काढून घ्यायचंय आणि आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचे. व्यवस्थित भिजलेले हे सोयाबीन आहेत. त्यानंतर एका कढईत दोन छोटे चमचे तेल घेतलंय. त्यात आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. त्यासोबतच चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा इथे टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. त्यासोबत एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा पद्धतीने चिरून टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजेल इतपत आपल्याला हे परतायचंय. यासोबतच इथे मी एक चमचा तीळ आणि चार पाच काजू टाकून घेतले, दोन मिरे, एक दोन लवंग आणि थोडीशी दालचिनी. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजत नाही. काजू आणि तीळ टाकल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान दाटसर होते. तर आता इथे हा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं गार झाल्यानंतर याची पेस्ट बनवून घेणार आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यात एक तमालपत्र टाकून घेतलं, त्यासोबतच एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती या तेलात टाकून घ्यायची आणि तेलामध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायची. ही पेस्ट व्यवस्थित शिजली पाहिजे आणि याला छान तेल सुटायला लागेल इथपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची. यातच आता अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दोन चमचे किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय इथे आता या मसाला छान भाजून झालेला आहे आणि त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जे सोयाबीन भिजून घेतलेले होते ते टाकायचे. हे सोयाबीन एक ते दोन मिनिटं ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्याची चव या सोयाबीनमध्ये जाईल. हे परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी घ्यायचंय. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी टाकून घेतलंय. ही भाजी थोड्या वेळाने अजून घट्ट होते तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकायचंय. सोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलेला आहे. आणि आता ही भाजी मी पाच ते सात मिनिटं मध्यम गॅसवरती उकळू देणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय ही भाजी इथे छान उकळलेली आहे. आता कोथिंबीर टाकून गार्निश करायचे. तर मग अशी आपली सोमवारसाठीची soyabinchi bhaji इथे तयार झाली आहे.
आता बघू मंगळवारची रेसिपी. एका मिक्सरच्या भांड्यात तीन चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालंय. आता इथे मी पाच ते सहा वांगे घेतलेत आणि ते अशा पद्धतीने चिरून घेतलेत. या वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरता येईल या प्रकारे ते वांगे चिरून घ्यायचे. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचंय आणि ह्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं प्रेस करायचंय, म्हणजे वांग्यातून तो मसाला बाहेर येणार नाही. तर इथे मी हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकायचंय आणि जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जे वांगे भरून घेतलेले होते ते वांगे या तेलामध्ये टाकून घ्यायचे. आता साधारण तीन ते चार मिनिटं हे वांगे आपल्याला ह्या तेलातच तळून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर वांग्याचा असा रंग बदलला की मग जो मसाला आपल्याकडे मिक्सरच्या भांड्यात शिल्लक असेल तो याच्यात टाकायचा. थोडंसं परतलं गेलं की मग त्यात अर्धा कप पाणी टाकायचं किंवा तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आपण मसाल्यात सुद्धा मीठ टाकलं होतं, पण इथे वांग्यांना पण छान मीठ लागलं पाहिजे, त्यासाठी थोडं मीठ टाकायचं आणि एक शिट्टी हाय फ्लेमवरती करून घ्यायची. तर हे पहा, इथे आपली मंगळवारसाठी भरल्या वांग्यांची भाजी तयार आहे. आता बघू बुधवार. बुधवारसाठी मी इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि एक दोन चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये दोन चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात एक चमचा खोबऱ्याचे काप आणि दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात एक चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजून घेतले होते ते टाकायचे. तीन ते चार चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं.
आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूची पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचंय. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली आळूची भाजी किंवा ज्याला आळूचं फतफदं म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता. आता गुरुवार, गुरुवारसाठी मी इथे एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे आणि ही पात मी आता चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एका भांड्यात मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलंय किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता हे लसूण आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ही ती लसणाची चटणी तयार करून घ्यायची आहे. लसूण ठेचून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की मग आपण जे लसणाची चटणी बनवून घेतली होती ती चटणी या तेलात टाकायची आणि तेलामध्ये ही चटणी छान परतून घ्यायची. चटणी छान परतून झाली की त्यात थोडंसं हिंग टाकायचं. आता हे सगळं छान परतून घेतलं. त्यानंतर आपण जे कांद्याची पात धुवून घेतलेली होती ती या फोडणीमध्ये टाकायची आणि ही कांद्याची पात छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने ही चांगली परतून घ्यायची. कांद्याची पात ह्या तेलामध्ये छान परतून झाली की त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर यात थोडं पाणी टाकू शकतात, नाहीतर ही पात अशी सुद्धा शिजते आणि ही पाणी सुद्धा सोडते. तर हे पहा, मी झाकण ठेवून ही पात दोन तीन मिनिटे शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकताय हिला भरपूर पाणी आता सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यात मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने छान एकजीव करून घेतलंय. आता ही भाजी आपल्याला तीन चार मिनिटं शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून तीन चार मिनिटं ही भाजी मी शिजून घेतली आहे आणि इथे अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झाली आहे. आता बघू शुक्रवारसाठीची रेसिपी, ते म्हणजे कढी भजे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलं.
त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा ओवा आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि भजींसाठीचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने छान फेटून मी हे बॅटर इथे तयार करून घेतलं. आता हे आपण बाजूला ठेवू. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी दही घेतलं. दह्यातच आपल्याला दोन चमचे फक्त बेसन पीठ टाकून घ्यायचंय. खूप जास्त बेसन पीठ टाकायचं नाही. हे सगळं छान फेटून घ्यायचं. दही आणि बेसन पीठ छान फेटून झालं की मग यात पाणी टाकायचं आणि आपल्याला किती कढी हवी आहे त्या अंदाजाने आपण पाणी टाकून घ्यायचंय. एका भांड्यामध्ये मी तीन ते चार चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यात मोहरी आणि जिरं टाकून घेतलंय. कढीपत्त्याची सात आठ पानं आणि त्यासोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता हे सगळं छान तडतडलं की मग त्यात हिंग टाकायचंय आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं छान तळून झालं की मग त्यात पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं दही आणि बेसन पिठाचं ते याच्यात टाकायचंय. आता हाय फ्लेमवरती ही कढी आपल्याला उकळून घ्यायची आहे. कढी उकळताना असं मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे. हे पहा, कढी आता छान उकळलेली आहे. कढी पूर्णपणे उकळली की मगच याच्यात मीठ टाकायचंय, म्हणजे कढी फाटणार नाही. कढी आता इथे छान तयार झालेली आहे. आता आपण भजी बनवून घेऊ. आपण जे भजींचं बॅटर बनवलं होतं त्यात मी थोडासा हिंग टाकून घेतलाय आणि दोन चमचे गरम तेल टाकून घेतलंय. तुम्ही गरम तेलाऐवजी खाण्याचा सोडा सुद्धा टाकू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि त्यात अशा पद्धतीने छोटे छोटे भजे मी काढून घेतलेले आहेत. हे पहा, हाय फ्लेमवरती भजी तेलात सोडायची आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती ही छान तळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकतायत आपली भजी इथे छान तळून झालेले आहेत. भजी तळून झाली की मग त्यानंतर कढी गरम असतानाच त्यात हे भजी टाकायचे आणि एक दहा मिनिटं झाकून ठेवायचे. पण जेव्हा तुम्ही कढी खाणार असाल तेव्हाच ही भजी तळून यात टाकायची, नाहीतर काही वेळानंतर ही भजी पूर्णपणे कढीमध्ये मिक्स होऊन जातात. इथे आपली शुक्रवारसाठीची कढी भज्यांची रेसिपी तयार झाली आहे. आता बघू शनिवारसाठी. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात जिरं, हिंग आणि हळद टाकून घेतली. आता इथे शेवग्याच्या शेंगा ह्या पद्धतीने चिरून त्याचं साल काढून या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये टाकून घेतल्या आणि थोड्या परतून घेतल्या. त्यानंतर त्यात एक दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून ह्या व्यवस्थित शिजवून घेतल्या.
तर इथे या शेवग्याच्या शेंगा आता शिजलेल्या आहेत. शेवग्याची भाजी करताना एखाद दुसरी शेंग खाऊन बघायची, म्हणजे त्या कडवट आहेत की नाही त्याचा आपल्याला अंदाज येतो. त्यानंतर एका कढईमध्ये थोडं तेल घेतलं आणि त्यात दोन मोठे कांदे उभे चिरून ह्या पद्धतीने परतून घेतले. कांदे परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय कांदे अगदी छान इथे शिजलेले आहेत. आता याच्यात मी चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यासोबतच एक वाटी भरेल एवढे खोबऱ्याचे काप टाकून घेतले आणि हे सगळं पुन्हा छान परतून घेतलं. आता हे सगळं छान भाजून झाल्यानंतर यात कोथिंबीर टाकून घेतली. अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून हे सगळं छान परतून घेतलं. आता हे मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आणि त्यात आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलं. आता हे वाटण ह्या तेलामध्ये अगदी छान परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा हे वाटण ह्या तेलामध्ये परतू द्यायचं. आता आपण जे शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या ते ह्या मसाल्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला हव्या त्या अंदाजाने पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचंय आणि ही भाजी आपल्याला पाच दहा मिनिटं मध्यम गॅसवर शिजू द्यायची आहे. तर मग ह्या प्रकारे आपली शनिवारसाठी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झाली आहे. आता बघू रविवार. आता ह्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा उभा चिरलेला, थोडा खोबऱ्याचा किस, एक छोटा कांदा बारीक चिरलेला, तमालपत्र, आलं आणि लसूण. तव्यावरती मी जो उभा चिरलेला मोठा कांदा होता तो तेल टाकून परतून घेतलाय. हे पहा, कांदा व्यवस्थित भाजला की मग त्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे, त्यासोबतच खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला दोन तीन मिनिटं छान भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालं की त्यात थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. आता एका कढईमध्ये मी थोडं तेल घेतलंय, त्यात जिरं आणि तमालपत्र टाकून घेतलंय. आता त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकून छान परतून घेतलाय. त्यानंतर आपण जे वाटण मगाशी तयार करून घेतलं होतं ते या तेलात टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत वाटण आता अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचा किंवा आपल्याला हवं त्या अंदाजाने लाल तिखट, गरम मसाला टाकून घेतलाय. हे सगळं पुन्हा एक मिनिट इथे परतून घेतलं. त्यानंतर शेव ह्या पद्धतीने चुरून याच्यात टाकून घेतली आणि आता थोडं गरम पाणी टाकून याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर आता मी इथे गरम पाणी टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि मध्यम गॅसवरती आता हे आपल्याला उकळू द्यायचंय. भाजी छान उकळलेली आहे. भाजी उकळली की मगच याच्यात पुन्हा शेव टाकायची आहे.
आणि आता दोन मिनिटं फक्त ही भाजी उकळू द्यायची आहे. या पद्धतीने आपली shevbhaji इथे तयार झाली आहे.